लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजना संदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. एकंदरीत आजची अपडेट आहे, पंधरा जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे आणि या पंधरा जिल्ह्यांमध्ये आजपासून एकवीसशे रुपये वाटप होणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींना मिळणार आहेत एक पॉईंट पाच लाख रुपये, म्हणजेच दीड लाख रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर ते नेमका कोणत्या लाडक्या बहिणींना दीड लाख रुपये मिळणार आहे आणि त्या पंधरा जिल्ह्यांची यादी कोणती, सर्व काही अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आजचा असणार आहे. चला तर लाडक्या बहिणींनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिलाच पॉइंट आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार, लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आता लाडक्या बहिणींना थेट अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. जानेवारीचा सातवा हप्ता, सहा हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेत. आता सातवा हप्ता येणार आहे आणि जो सातवा हप्ता आहे तो देखील एकवीसशे रुपयाचा आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे जानेवारीपासून एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत असे आपल्याला मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि उपमुख्यमंत्री सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा संपणार आहे. त्याच्या अगोदर राज्य सरकारच्या दोन महत्त्वाच्या योजनांबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या, ही योजनेचा लाभ घ्या. सरकार आवर्जून सांगतंय की महिला, बहुतेक महिला या योजनेचा लाभ घेत नाहीयेत, तर तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. सर्वात आधी आपण बघणार आहोत घरकुल योजना. आता बघा, या घरकुल योजनेमध्ये महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होणार आहेत, ठीक आहे. पण ही योजना फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे. म्हणजे आताही या योजनेचा समावेश पहिले सर्वांनाच मिळत होतं, परंतु जे लाडकी बहीण योजनेमध्ये आहेत त्याच महिलांना आता हे पैसे मिळणार आहेत. त्यांनी सरळ सांगितलंय की तुम्हाला जर ही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं नाव लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये खात्यामध्ये असलं पाहिजे, सर्वात महत्त्वाची अट आहे. सोबत तुमच्याकडे पिवळे किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड पाहिजे, केशरी रेशन कार्ड पाहिजे.
ठीक आहे, हे महत्वाची अट त्यांनी दिलेली आहे. पहिल्या तर म्हणजे लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्हाला कमीत कमी एक हप्ता म्हणजे पंधराशे रुपये तरी आले पाहिजे आणि दुसरं म्हणजे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे पाहिजे. आणि तिसरी महत्वाची अट आहे, तुमच्या नावावरती एक किंवा दोन गुंठे जमीन पाहिजे. अगर तुमच्या नावावरती हे जमीन जरी नसली म्हणजे शेती जरी नसली तरी तुमचं कोणत्याही भावाकडून किंवा ना हरकत दाखला जरी घेतलं तरी सुद्धा तुम्हाला अप्लाय करू शकतात आणि या घरकुल योजनेचा फायदा तुम्ही घेऊ शकतात. चला आता आपण पुढची जी काही महत्त्वाची योजना आहे ती योजना देखील तुम्हाला सांगतो. अजून भरपूर योजना, भरपूर महिला या अन्नपूर्णा योजनेचा फायदा घेताना आपल्याला दिसत नाहीये. तुम्हाला मागे सुद्धा सांगितलं होतं की या योजनेमार्फत महिलांना डायरेक्ट पाच हजार रुपये मिळणार आहेत. कुठले पाच हजार रुपये मिळणार आहेत तर दोन हजार चोवीस मधले आणि दोन हजार पंचवीस मधले. तीन गॅस योजना जी आहे ती अन्नपूर्णा योजना आहे. तीन गॅसची किंमत एकंदरीत गॅसची किंमत एकंदरीत राऊंड फिगर पंचवीसशे रुपये ठेवलेली आहे. ठीक आहे, सरकार एका वर्षात पंचवीसशे रुपये महिलांना देणार आहे. मग हे पंचवीसशे दोन हजार चोवीसशे पंचवीसशे आणि दोन हजार पंचवीसशे पंचवीसशे असे मिळून जवळपास पाच हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे किंवा तुम्हाला हे भेटलं पाहिजे. त्यासाठी या योजनेसाठी लगेच अर्ज करून टाका जर तुम्ही अजून करलं अर्ज केला नसेल तर. सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, जिथून तुमचं गॅस कनेक्शन आहे, गॅस कनेक्शन आहे त्या ठिकाणी जायचंय, त्या ठिकाणी एक अर्ज असेल तो अर्ज भरायचा आहे आणि त्यांना सांगायचं मला अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तो माझा हक्क आहे. आणि त्यानुसार तो फॉर्म भरल्यानंतर जे काही कागदपत्र तुम्हाला सांगतील तेवढं सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी फायदा होताना दिसेल आणि तुम्हाला देखील पाच हजार रुपये सरकारकडून भेटून जातील लगेच. त्यामुळे या योजनेचा लगेच फायदा घ्या. चला आता वेळ वाया न घालवता आपण पंधरा जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. इथं बघू शकतात पंधरा जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे. तर ते जिल्हे नेमके कोणकोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. हा बघा, त्यांनी काय केलं, आता तीन विभाग पाडलेले आहेत, तीन विभागामध्ये पैसे वाटप करणार आहेत. त्यामध्ये सर्वात आधी येतोय तुमचा ते म्हणजे पुणे विभाग. ठीक आहे, या विभागामध्ये कमीत कमी पाच जिल्हे आहेत. चला पुणे विभागामधले पाच जिल्हे बघूया. हा तुमचा पुणे विभाग, याच्यातले अंतर्गत पाच जिल्हे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, त्याच्यानंतर कोल्हापूर, हे पाच जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचा विभाग म्हणजे मुंबई विभाग, ठीक आहे, किंवा कोकण विभाग, यामध्ये सात जिल्ह्यांचा समावेश आहे. ठीक आहे, याच्यामध्ये सात जिल्ह्यांमध्ये पैसे भेटणार आहे. कोणकोणते? ठाणे, मुंबई आणि मुंबई शहर, रायगड, त्याच्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, एक दोन आणि इथं एक पालघर आहे. या पालघरमध्ये देखील आज पैसे येणार आहेत. सात जिल्ह्यांचा समावेश ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढचा जो विभाग असणार आहे तो असणार आहे नाशिक विभाग. या विभागामध्ये देखील पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे जवळपास सतरा जिल्ह्यांमध्ये, त्यापैकी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर सोडले तर पंधरा जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहे. नाशिकमध्ये बघा, नंदुरबारमध्ये येणार, धुळे, जळगाव आणि अहिल्यानगर या ठिकाणी आणि नाशिक जिल्हा, या पाच जिल्ह्यांमध्ये असे जवळपास पंधरा जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वाटप होणार आहे. चला, मी तुम्हाला सांगितलं होतं की आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये जवळपास पैसे जमा होणार आहे. आणि तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगायचंय लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला आतापर्यंत किती रुपये मिळाले, या सर्व गोष्टी तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी, आता ही महत्त्वाची बातमी कोणासाठी आहे बघा, ज्यांना अजून डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी बातमी आहे. किंवा दोन हजार चोवीस मध्ये लाडक्या बहिणी योजनेमार्फत ज्यांना नऊ हजार रुपये आतापर्यंत मिळालेले नाहीत अशा महिलांसाठी ही बातमी आहे. बघा, तुमचं जर दिलेल्या अटी तुम्ही जर पूर्ण केलेल्या असाल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे परत मिळणार. तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला जर अजून पैसे न नऊ हजार रुपये आले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट नऊ हजार रुपये सुद्धा जमा होणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला महिला आणि बालविकास मंत्रालय खातं जिथं असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, तिथं जाऊन एक फॉर्म भरायचा आहे आणि या फॉर्ममध्ये तुमची संपूर्ण माहिती आणि के वाय सी वगैरे करून त्यांना कंप्लीट प्रोसेस करून द्यायची आहे. त्यांना सांगायचं आहे मला अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही किंवा आतापर्यंत तुम्हाला चार साडेचार हजार रुपये मिळाले असतील, कुणाला फक्त पंधराशेच मिळालेले असतील, तर नेमका काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते सगळं तुम्हाला सांगून देतील. आणि तुम्हाला देखील राहिलेले जे काही लोकांचे पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील. सर्वात महत्त्वाचं हे काम तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की दीड लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, दीड लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता दीड लाख कसे मिळणार आहेत ते बघा. घरकुल योजनेमार्फत तुम्हाला एक पॉईंट सत्तावन्न लाख रुपये म्हणजे जवळपास एक लाख सत्तावन्न हजार प्लस तुम्हाला घरकुल योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे या योजनेचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या आणि हे सर्व लाडक्या बहिणींसाठी चाललेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच आपल्या लाडक्या बहिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा फायदा घेता येईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा पुन्हा एकदा नमस्कार.